बार्शीत बसस्थानकातील वर्कशॉपमधून बस मागे घेताना धडक, वाहक जागीच ठार. बार्शी तालुक्यात नागोबाची वाडीत 21 वर्षीय महिलेने घरात गळफास घेऊन आत्महत्या. उष्माघातामुळे नांदेडमधील 32 वर्षीय तरुणाचा मृत्यू. सोलापुरातील भाजीपाला विक्रेत्याच्या मुलीचे UPSC परीक्षेत यश. सोलापूरचे दोन खासदार निष्क्रिय, भाजपचे तिसरा उपरा उमेदवार दिला. छावणी चालकांचा निवडणुकीवर बहिष्कार. 38 कोटी सरकारने थकविले, सातपुते का शिंदे,न्याय देणार का? सोलापुरात कारमध्ये सापडली 750 लाख रोकड, सलगर वस्ती पोलिसांकडे रक्कम जमा. माढ्यामध्ये शिंदेच्या शिवसेनेला धक्का, माजी आमदार नारायण पाटलांचा राजीनामा. उष्णतेच्या लाटेमुळे भारतीय हवामान विभागाने मुंबई, ठाणे आणि रायगडला येलो अलर्ट. आणि पिंपरी तळेगाव दाभाडेमध्ये लग्नादिवशीच नवरदेवाची आत्महत्या.